रामकृष्ण हरी माऊली. लक्ष्मीनारायण भक्ती क्रिएशनमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. मी आज देवीचं सुंदर असे एक भजन सादर करणार आहे. घ्या भजनाचा आनंद.
गजर होतो कशाचा महिमाईच्या नावाचा, गजर होतो कशाचा महिमाईच्या नावाचा, माझ्या अंबाबाईचा ग माझ्या अंबाबाईचा. गजर होतो कशाचा महिमाईच्या नावाचा, गजर होतो कशाचा महिमाईच्या नावाचा, माझ्या अंबाबाईचा ग माझ्या अंबाबाईचा. भांग भरला मोत्याचा मळवट हळदी कुंकवाचे, भांग भरला मोत्याचा मळवट हळदी कुंकवाचे, बाजूबंद दंडाला ग माझ्या अंबाबाईला, बाजूबंद दंडाला ग माझ्या अंबाबाईला. गजर होतो कशाचा महिमाईच्या नावाचा, गजर होतो कशाचा महिमाईच्या नावाचा, माझ्या अंबाबाईचा ग माझ्या अंबाबाईचा, माझ्या अंबाबाईचा ग माझ्या अंबाबाईचा. तांबूल शोभे वदनाला काजळ शोभे नयनाला, तांबूल शोभे वदनाला काजळ शोभे नयनाला, हिरवा चुडा हाताला ग माझ्या अंबाबाईला, हिरवा चुडा हाताला ग माझ्या अंबाबाईला. गजर होतो कशाचा महिमाईच्या नावाचा, गजर होतो कशाचा महिमाईच्या नावाचा, माझ्या अंबाबाईचा ग माझ्या अंबाबाईचा, माझ्या अंबाबाईचा ग माझ्या अंबाबाईचा. गजर होतो कशाचा महिमाईच्या नावाचा, गजर होतो कशाचा महिमाईच्या नावाचा, माझ्या अंबाबाईचा ग माझ्या अंबाबाईचा. गजर होतो कशाचा महिमाईच्या नावाचा, गजर होतो कशाचा महिमाईच्या नावाचा, माझ्या अंबाबाईचा ग माझ्या अंबाबाईचा.
हे देवीचं भजन तुम्हाला कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा. आवडलं तर लाईक करा. जय हरी.